शिवसेना खासदार chandrakant khaire यांनी केलेल्या विधानाला प्रतिउत्तर देताना भाजप प्रवक्ते madhav bhandare यांनी शिवसेनेला धारेवर धरलं. उच्च न्यायालयाने आदेश देऊनही क्रांती चौक परिसरात रस्त्यात येणारी मस्जिद महापालिकेनं पाडण्यास धाडस न दाखवल्यामुळे भाजप प्रवक्ता madhav bhandare यांनी महापालिकेला चांगलंच धारेवर धरलं. महापालिकेमध्ये सेनेचे महापौर असूनही कार्यवाही का करण्यात आली नाही? शिवसेनेचे नेते हातात बांगड्या घालून बसले आहेत का, असा संतप्त सवालही शिवसेना खासदार chandrakant khaire यांना उद्देशून केला आहे.
पाडली गेली असं ज्याच्यावरून वाद चालू आहे, माझ्या माहितीप्रमाणे न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई केली आणि या शहरातल्या क्रांती चौकामधल्या एका अनधिकृत प्रार्थना स्थळाबद्दल ते पाडावं असे आदेश सर्वोच्च न्यायालयामधून दिले गेले अशी माझी माहिती आहे. आणि इतक्या वर्षांमध्ये हेच chandrakant khaire साहेब आणि त्यांचे सहकारी या महापालिकेमध्ये सर्व सत्ताधारी आहे, ते प्रार्थनास्थळ का पडलं नाही? कुणी अडवलं? का सांभाळलं? याचं उत्तर द्या आणि मग ती अवलाद कोणाची ते सांगा.
29 seconds.